नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अमलजरी येथे सालाबादप्रमाणे श्री ग्रामदैवत म्हसोबा देवाची यात्रा मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. सर्वप्रथम निपाणकर संस्थानाचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते सोमवार दिनांक पाच मे रोजी सकाळी सायंकाळी पाच वाजता श्री म्हसोबा देवाची पालखीची पूजा व आरती राजेंच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ही पालखी गावातून प्रदक्षिणा करण्याकरिता वाजत गाजत सर्व अमलजरी गावमध्ये फिरवण्यात आली. सर्व ग्रामस्थांनी देवाच्या पालखीला पाणी घालून पुष्पवृष्टी करून दारात रांगोळी घालून घातली होती. मोठ्या भक्तिभावाने ओवाळणी करून सायंकाळी ग्रामस्थांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मंगळवार दिनांक सहा मे रोजी सकाळी सर्व देवतांना पेराव व आठ वाजता सर्व ग्रामस्थांच्याकडून दंडवत घालण्यात आले. तसेच नऊ वाजता भव्य शर्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शेकडो वर्षाचा निपाणकर घराण्याला मान आहे. शर्तीच्या ठिकाणी पूजन श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या स्वहस्ते करून सर्व शर्ती राजांच्या हस्ते सोडण्यात आल्या. यावेळेस मोठ्या संख्येने ग्रामस्थ व पंचक्रोशीतील जनता उपस्थित होते. सर्वांनी या शर्तीचा मोठ्या उत्साहात व आनंदात शर्तीचा त्यांनी आनंद घेतला. या यात्रेनिमित्त विविध शर्ती ज्या ठेवण्यात आल्या. शर्तीच्या ठिकाणी श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते पूजन करून विविध शर्ती सोडण्यात आले. या शर्तीमध्ये जनरल घोडागाडी बैल शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक गणेश तारडे, कोल्हापूर, दहा हजार एक रुपये. द्वितीय क्रमांक सुभाष मगदूम, बेनाडे, सात हजार एक रुपये. तृतीय क्रमांक विशाल पठाडे, जत्राट, पाच हजार एक रुपये. जनरल घोडागाडी प्रथम क्रमांक विकास कांबळे, निपाणे, पाच हजार एक रुपये. द्वितीय क्रमांक केतन कंकणवाडी, अमलजरी, तीन हजार एक रुपये. तृतीय क्रमांक संग्राम कमते, निपाणे, दोन हजार एक रुपये. हातात कासरा धरून पळणे प्रथम क्रमांक आयुष दळवी, सौंदलगा, एक हजार एक रुपये. द्वितीय क्रमांक सुशांत भानसे, सौंदलगा, सातशे एकावन्न रुपये. तृतीय क्रमांक केतन कंकणवाडी, अमलजरी, पाचशे एकावन्न रुपये. या सर्व शर्तीधारकांना बक्षीस वितरण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री म्हसोबा यात्रा संपन्न करण्याकरिता सर्व यात्रा कमिटी मेंबर्स, ग्रामस्थ बंडा पाटील, अभिजित कौंदाडे, बच्चाराम खोत, राजेंद्र कौंदाडे, सचिन कौंदाडे, शिवाजी खोत, शुभम खोत, बापू खोत, रावसाहेब इंगळे, महेश खोत, एकनाथ पुजारी, मल्लू अण्णा पुजारी व सर्व ग्रामस्थ या यात्रेवेळेस यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.